आणि हे बघा कोण आहेत, श्री स्वामी समर्थ. हिला पण का भाऊ आठवण ठेवेल, तुला बोललो आणि लगेच फटकन लस्सी आली. लोकेशन दाखवते बघा, हे बघा इथे लिहिले बोरिवली, राजेंद्र नगर, कांदिवली स्थानक.
मोठा श्रीमंत असला तर ते सफेद कपड्यात जाणार नाही, नो ब्रँडेड कपड्यामध्ये जाणार माणूस.
बघा चिकन बिर्याणी भाई, ओरिजिनल पीस आहे ना चिकन का. सामान बघा, हे आई झोपले आहेत. आई काय त्रास नाही ना? मुंबई समर्थक आपण, मुंबई समर्थक. कोण जिंकले बाबा, कोण जिंकले?
सगळा पैशाचा गेम आहे.
हो नाही बघा सामान सगळं काढलेलं आहे. हे बघा माव. बाबा कसा आले प्रवास? मस्त आला ना? 3 दिवस झाले कंटिन्यू आम्ही झोपलो नाही. अधून मधून दोन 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 तास फक्त आम्ही झोपतोय. मित्रांनो नमस्कार, तुम्हा सर्वांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपल्याला बुकिंग भेटली आहे फायनली. तुम्हाला माहिती आहे कुठे आपण बरोबर आता आलोय बरोबर कांदिवलीमध्ये. तुम्हाला लोकेशन दाखवतोय बघा, हे बघा इथे लिहिले आहे बोरिवली, राजेंद्र नगर, कांदिवली स्थानक. भावानो आपल्याला बरोबर कांदिवलीपासून आपल्याला जायचं आहे देवरुखला. भावानो 375 किलोमीटरचा आपला जो प्रवास आहे तो इथून चालू होतोय बरोबर कांदिवलीमधनं. घर सामान आहे आपल्या फॅमिली मेंबरने दिलेलं आहे, त्याचं नाव आहे बरोबर प्रकाश गावडे, आपला फॅमिली मेंबर आहे वसईचा. त्याची सुद्धा पिकअप आहे. तर त्यांनी आपल्याला डायरेक्टली कॉल, विजू जातोस का? मी बोललो हा ठीक आहे जातो. इथे आलोच होतो तर मी बोललो पटकन भरून तर घेऊया. भावानो घर सामान आहे आणि त्या बिचाऱ्या आईसारख्याच आपल्या म्हणजे थोड्या एजेड आहेत, तर त्यांना वरतीवर मी सगळं शिफ्ट करायला केला, सगळं सामान वगैरे सगळं बसवलं आहे आणि तो इथनं बरोबर सामान घेऊन जातो त्यांच्या घरच्या गावी. तर भावानो 375 किलोमीटरचा आपला जो प्रवास आहे तो तुम्हाला बघायला भेटणार आहे बरोबर. देवरुखमध्ये कोण असेल तर भावानो नक्की कमेंट करा. <laughs> तर चला मित्रांनो आपण या प्रवासाला सुरुवात करूया. आपल्यासोबत असणारा फायनली निलेश तर आपल्या प्रवासाबरोबर संध्याकाळी 4 वाजता चालू करतोय. चला आपण या प्रवासाला सुरू करूया. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्त करा. चला आपण या प्रवासाला सुरू करूया. तर मित्रांनो हे बघा आपली गाडी फायनल सामान आहे. यांच्या हे बाबा आहेत आणि ते आतमध्ये आई सुद्धा आहे बसलेली, कारण त्यांना चालता येत नाही त्याच्यामुळे घेऊन चाललंय बघा. चला भावानो आपल्या प्रवासाला सुरुवात झाली. ॲक्च्युली आम्ही दोघं सुद्धा दमलो आहे. आताच आपला प्रवास समाप्त झालेला. रत्नागिरीत आपण निघालेलो बरोबर. आपले घरपोच पेट्या होत्या 100 टोटली मिळून होत्या मार्केट वगैरे, ते सगळं क्लिअर करूया. बघा अजून आमचा अवतार बघा, अजिबात 2 दिवस झाले आंघोळ नाही. निल्या सुद्धा बिचारा कंटिन्यू रनिंग करतोय, स्टेअरिंगवरती बसला सकाळपासून. तर चला मित्रांनो जाऊया. पहिला आपण आता हा जो कांदिवलीचा जो एरिया आहे वेस्टर्न हायवे, एक्सप्रेस हायवे, तो जरा एकदम क्लिअर करूया. भावांनो 4 वाजलेत, तुम्हाला माहिती आहे इथली खतरनाक खतरनाक ट्रॅफिक असते. आपल्या लोकेशनला निघालो आणि आता पोहोचले बघा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. हा बघा हा डायरेक्टली येतोय विरार वसईवर ना. बघा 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 भाऊ फास्ट बघा किती गाड्या. एक तर शाळेची बस आहे. पावसाचं वातावरण झालं भाऊ मुंबईमध्ये आणि प्रत्यक्ष आम्ही पावसाचा जो आनंद घेतलाय ना तो म्हणजे रत्नागिरी, संगमेश्वर, चिपळूण, काय खेड, निस्ता वास, निस्ता मातीचा वास भावांनो, निस्ता मातीचा वास. आणि तुम्हाला माहितीच आहे, पहिल्यांदा जो पाऊस पडतो आणि जो मातीचा वास येतो ना भावांनो, एक नंबर असतो. कोणी कोणी जो मातीचा सुगंध घेतला भावांनो, नक्की कमेंट करून सांगा. आणि एकदम नॅचरल आहे एकदम भावांनो, आपल्याला एवढा आवडतो ना तो वास, असं वाटतं वास घेतच प्रवास करावा, खरं सांगतो. हे बघा पुढे आपण छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे पुढे. पुढे आपल्याला बरं मालाड, जोगेश्वरी आणि पुढे आपल्याला पवईतनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. हे बघा आता फायनली हे बघा आम्ही गोरेगावला पोहोचलोय आणि निल्याला पियायची होती लस्सी.
महानंदा.
आणि एवढा मला भावांनो एवढा आवडतो ना तिथली लस्सी, स्पेशली मँगो आणि केसर लस्सी आहे. अल्ला एक नंबर, नाद खोळा. हे बघा भावानो, हा आहे महानंदाचा गेट. आणि बरोबर हे बघा इथे समोर बघा लस्सीचंही दिलेलं आहे, छोटासा एक शॉप आहे, महानंदाचाच लस्सीच आहे. चला पुढे जाऊ, तिथे तिथे लावा गाडी तिथे. भावानो ही बघा ही लस्सी, 5 आयटम घेतले आहेत आणि त्या आईबाबांना देऊया 2 आणि आपण 3 पिया. ठीक आहे, कुठली कुठली तुला पाहिलं घे, कुठली कुठली पाहिलं? मँगो आपल्याला 3 घे, दे त्यांना 2 साधे दे, साधे दे. ठीक आहे, त्या दोघांना देऊया आईबाबांना आणि आपण ठेवलं. ठीक आहे बाबा, पिया. आयो काका तुम्हाला पाहिलंय? हा तो बाबा आराम करा. चला भावनो, फायनली आपला काम खतरनाक निघूया. चला भाऊ, नीला पण का भाऊ आठवण ठेवेल, विजूला बोललो आणि लगेच फटकन लस्सी आली भाऊ. चला फायनली बघा लस्सी, महानंदा लस्सी चहा पिऊया. एक नंबर. महानंदा म्हटला की भाऊनो ब्रँड भारीच आहे भाऊनो. पवई तलाव भावानो, तो तलाव आहे ना पवईचा, तो वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवे याला जोडण्याचं काम करतो. आणि हा जाईल डायरेक्टली ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला. भावानो डोळा लागला पवईला आणि उठलो बघा कुठे डायरेक्टली पळस्प्यात. बरोबर पेट्रोल पंप सुद्धा आलेला आहे बघा, कंपनीचा पेट्रोल पंप बरोबर आहे बघा.
कंपनीचा पेट्रोल.
संपूर्ण ट्रॅफिकमध्ये निलानी गाडी चालवली आहे. नाही पण ॲक्च्युली माझा डोळा लागला आणि मी झोपलो, पण खूप दमलेलो ॲक्च्युली, मी सुद्धा आणि नीला सुद्धा. तर चला पहिला डिझेल टाकून घ्या आणि त्या बाबांना जरा वॉशरूम झाले इथे जरा जरा सोडूया बरं. चला चला मित्रांनो, चालक चेंज झाला. तर बघा मित्रांनो, नीला आराम करतोय. आता मी जरा बसणार स्टेअरिंगवरती, कारण कांदिवलीपासून मी जरा आराम करत होतो. निल्या संपूर्ण मुंबईमधनं त्यांनी लोकल केलं आणि आता बरोबर बाहेर पडलं पळसप्याच्या बाहेर. आणि आपल्या पेट्रोल पंपावरती आपले सबस्क्रायबर फॅमिली मेंबर भेटलेत, मला त्यांना भेटून देतो. दादा नमस्कार, तुमचं नाव कसं?
नमस्कार. अतुल आंबेडे.
अतुल आंबेडे. आणि हे बघा या दादांची ही गाडी आहे भारत बेंज 14 टायर ना, तुम्ही स्वतः चालक आहेत, म्हणजे काय टेन्शन नाही.
14 टायर.
आणि तुमचं गाव कुठला?
चिपळूण.
चिपळूण. दादा तुमचं नाव?
शेख. अच्छा, तुम्ही कुठले? चिपळूणचेच प्रॉपर, सावड्याचे. बाकी व्हिडिओ वगैरे कसे असतात आपले?
मस्त मस्त, एक नंबर डन.
छान ना?
रोज बघतो आपण.
काय म्हणता, असे असे असंच प्रेम सदैव.
चेन्नई इकडे याच्या विशाखापट्टणम हे सगळे सगळीकडे बोललो.
हां हा नाही, एक नंबर.
ते तुमची गाडी अडकली होती.
गाडी अडकली चेन्नईमध्ये, वेल्लूरच्या इथे.
चेन्नई वेलूरला सगळं बघितलं.
चालेल चालेल दादा. हे बघा, अशी ही आपली गाडी इथे थांबवली जस्ट आता, आणि मी जस्ट आता गाडीवरती बसत होतो, दादाने ओळखली गाडी. आता चालेल दादा, रत्नागिरी चला येऊ मग, चला भेटू आपण त्याला. चला चला, माहिती नाही इकडे डायरेक्टली. आणि पाठीमागे आई बाबा आहेत, वयस्कर आहेत, तर त्यांच्यामुळे जरा गाडी आपली स्लो जाणार, कारण सकाळी पोहोचायचं आपल्याला 6 वाजता, तर वाजले संध्याकाळचे 7:30, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर टाईम आहे, आपल्याला फुरसतमध्ये जायचं आहे डायरेक्टली. नाही नो, डिझेल टाकून निघालो आहे बघा, बरोबर 4460 रुपयाचा आपला डिझेल बसला आहे तो डायरेक्टली. बघा बरोबर 5-6 गाड्या आलेल्या आहेत. माझ्या ॲक्च्युली ते जरा सेन्सरचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, डिझेलचा पॉईंट येत नाही, पूर्वीपासून प्रॉब्लेम आहे. सकाळपासून निल्यानी गाडी चालवली बिचारांनी. आणि हे बघा झोपत तर काय नाही, टाइमपास चालू आहे बघा मोबाईलवरती, ते पण गेम लहान पोरांसारखे.
एक
अरे अरे काय यार निल्या, जीवाला जरा आराम करायचा आहे.
चहा पिया झोपा बोलल्याने आता आराम करा बोलताय.
हा पुढे जाऊन मस्त जरा चहा प्यायची आपल्याला भावनो. तर <laughs> ॲक्च्युली ठरवलं मी, तर निला मला बोला की पुढे जाऊन मस्त चहा पिया, तर ठीक आहे चालेल चला.
हे असं बोलाय.
मग पुढे जाऊन मस्त चहा वगैरे मारूया, कारण त्या पाचच्या काकांना वगैरे आणि त्या बाबांना आणि आईना सुद्धा चहा पाहिजे आहे. तर आपली काळजी न करता पहिली त्यांची काळजी करायची आपल्याला, कारण ते आज आपल्या गाडीमध्ये बसलेत म्हणजे ते आपले आई वडील आहेत, लक्षात ठेवा. आज आपल्याला भाडं दिलं आहे ते म्हणजे आपल्या प्रकाश आवडेंनी, त्यांचे आशीर्वाद सुद्धा घेऊया आपण त्या आईबाबांचे, त्यांना व्यवस्थित सुखरूप सोडूया त्यांच्या राहत्या ठिकाणी देवरुखला. चला पहिली चहा पिऊया. चला भावानो, हॉटेल कुठलंही असो, चहाची चव मात्र हॉटेलवरती आलीच पाहिजे चांगल्यापैकी. शालीमारवर जरा थांबूया, चहा वगैरे मारूया, लगेच निघूया. चला गुड इव्हनिंग बाय, गुड इव्हनिंग. <laughs> आता परिस्थितीच झाली आहे, मी झोपलेलो हा गाडी चालवता, आता हा झोपणार आहे, आता मी गाडी चालवणार. संध्याकाळची जरा गाडी चालवायची जी मजा आहे ना ती वेगळीच आहे.
सकाळी माझ्याकडे दिली पायाच्या कुलकुळा करायसाठी.
<laughs> ॲक्च्युली नाही, ॲक्च्युली मी रात्रभर मी मुंबई रत्नागिरीत खेचलेली गाडी, त्यानंतर मग मी ह्याला दिली, त्याला बोलला भाई सकाळी माझ्याकडे काय ताकद राहणार नाही, तू गाडी तुला झोप, गाडी चालवायची. त्याच्यामुळे हा सकाळी रात्रभर झोपलेला, झोपलेलाच की नाही ते बोलत नाहीस. हा चला भाऊ चहा पिऊया आणि पटकन आपल्या प्रवासाला निघूया.
रात्रमध्ये उठलेलो,
ते बाबांनी वगैरे चहावर पेले, आपण पण निघूया.
मध्ये अर्धा तास दिलेली माझ्याकडे.
<laughs> चला चहा पिऊ, पटकन निघूया. चला भावानू निघायची तयारी. निल्या बघा, निल्या झोपायची पहिली तयारी. बघा ना भाऊ काय बोलणार याला. एक तर मस्त की चांगलं वातावरण आहे, बाहेर पाऊस पडतोय पाठीमागे, आता जस्ट पाठीमागे पाऊस पडून गेला आमच्या अगोदर.
गाडीला आंघोळ घातली
वडखळला, आता वडखळ क्रॉस केला, पण पुढे आता जरा मस्त की मातीचा वास येतोय. तर इच्छा आहे जरा पावसामध्ये जरा गाडी भिजवायची, पण बघू आता कुठे भेटेल तर तिथे आपण मस्त की स्नान करून घेऊया गाडीची.
गाडीचा.
<laughs> आपण नाही, आधीच आम्ही दोघं जण ना गोळ्या खाऊन वैतागलोय. परवा तर मी निलेशची अक्षरशः एक डोस होता औषधाचा, तो निलेशनी मला स्वतः मला दिला. मला तू ये. इंदापूर भावानो, आता इंदापूरला पोहोचलोय. आता जस्ट डेपोवर सगळ्या क्रॉस केला मी आता. भावानो खरं सांगतो, हा जो रोड आहे ना, हा रोड म्हणजे बंद होण्याची इच्छा अजिबात नाही. म्हणजे आता जो बायपास काढतायत बाहेर ना, तो कंटिन्यू चालू ठेवणार. पण खरं सांगतो, जे आम्ही कंटिन्यू या मानगाव इंदापूर या रस्त्याने आम्ही चालतो ना, जेव्हा खरंच कोकणामध्येच गाडी चालवण्याची जी फील आहे ना, ती निर्माण होते. या फक्त दोन गावात ना, इंदापूर नंतर मानगाव, असा वाटते बाबा की आम्ही कोकणामध्ये प्रवास करतोय. आता जो नवीन नवीन जो रस्ता झाला आहे तर तो एक्सप्रेस हायवे झालेलाच असा, पण पुढे आज ना उद्या ते पुढे टोल वगैरे लागतील. पण ह्या रस्त्यामध्ये जी मजा आहे ना भावांनो, अप्रतिम. आणि जो ड्रायव्हर आहे त्यालाच माहिती आहे या रस्त्याची जी मजा खासियत काय आहे. सिंगल रस्ता आहे आणि सिंगल रस्त्याला जी गाडी चालवायची जी मजा आहे ती नाद खोळा भाऊ, नाद नाही. इंदापूर, आपण या इंदापूरला टच होतो या रस्त्याला, तेव्हा एक एनर्जी येते की गाडी चालवण्याची, ते मानगावपर्यंत भावांनो. बघा ना, कधी पण तुम्ही या आलात असाल या रोडला तर मग ओव्हरटेक करायची इच्छा होते किंवा गाडी पळवायची इच्छा होते. <laughs> मला तर ना एवढा आवडतो हा रस्ता, खूप म्हणजे खूप अप्रतिम. इंदापूर मानगाव. चला भावानो, चला भावानो, मस्त की तर कुठेतरी साधा सिंपल हॉटेल बघूया आणि जेवायला बसूया. कारण पाठीमागनं फोन आलेला त्या बाबांचा की बाळा जरा जेवणासाठी जरा बघ थांबव कुठेतरी. तर चला, हे बघ इथे स्वाद म्हणून हॉटेल आहे, इथे सुद्धा चालेल कारण स्वस्तात मस्तपैकी. चला मित्रांनो बघूया, बघा इथे हॉटेलला थांबलो आहे आणि या हॉटेलचं नाव आहे कोकण समृद्ध. आणि हे बघा कोण आहेत, श्री स्वामी समर्थ. चला जाऊया आतमध्ये. हो ना, गिफ्ट बघा, गिफ्ट मग दाखवतो. <laughs> सगळं सामान बघा. हे आई झोपले आहेत. आई काय त्रास नाही ना?
नाही नाही.
नाही ना. आणि या बाबांचा गिफ्ट बघा, गिफ्ट.
बाबू सुसू कर, चला चला सुसू करायचं, चला सुसू करायचं.
<laughs> अरे बाप रे बाप, सुसू करणार बघत होता एकदम. तर आतमध्ये इथं आलो हॉटेलमध्ये, गाडी लावली तिकडे पार्किंगला आपली. हे बघा निल्या, निल्या जेवतोस ना?
कॅलेंडर खाना दो, कॅलेंडर खाना दो.
हा <laughs> कॅलेंडर मॅच आले बाबा.
दूध आहे.
मुंबई समर्थक आपण, मुंबई समर्थक. कोण जिंकले बाबा, कोण जिंकेल?
सगळा पैशाचा गेम आहे, सगळा पैशाचा गेम आहे.
काय? हा ना, <laughs>
हा, एक एक बॉलवर पैसा लागलाय.
एक एक बॉलवरती ना.
हा, मनाने करोडपती तेच बस झालं.
आपण कधी करोडपती होणार या?
वरती जाताना का पैसे घेऊन जाणार आहे? सगळं पैसे खालीच ठेवून जायचे.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे यार, खरी गोष्ट बोलला निल्या.
किती किती मोठा श्रीमंत असला तर ते सफेद कपड्यात जाणार नाही, नो ब्रँडेड कपड्यामध्ये जाणार माणूस. सफेद कपड्याला
ॲक्च्युली मस्त ऑर्डर दिलेली आहे चिकन बिर्याणीची. जरा बघूया टेस्ट कशी आहे ती या कोकण समृद्ध हॉटेलची. अरे बघा चिकन बिर्याणी भाई, ओरिजिनल पीस आहे ना चिकन का? एकदा टेस्ट करून बघूया भावानो. चिकन भारी आहे. चला भावानो, जेवण झाला, आता निघायची तयारी. एक नंबर बिर्याणी होती. विषय होता गरम मसाला मारलेला भावानो, जाम म्हणजे जाम गरम मसाला मारलेला. प्रत्येक घासला काळी मिरी येत होती, प्रत्येक घासला. म्हणजे विचार करा, भात खाऊन एवढी सुस्ती येते ना, बिर्याणी अशी वाटते उगाच बिर्याणी खाल्ली. जाम म्हणजे जाम झोप येत आता. आणि निल्या सुद्धा हे बघा आराम करतोय निल्या. पोलादपूर सुद्धा आपण क्रॉस करतोय. सध्या आपल्या डोळ्यावरती जरा झोपेचा झोप येण्याचा एक टायमिंग झालेला आहे, कारण जेवलो नमस्ते की बिर्याणी दाबून, त्याच्यामुळे भात खाल्ल्यानंतर भावानो काय माहिती आपल्याला एलर्जी आहे, आपल्याला झोप लगेच लागते. तर चला जेवढी जाते तेवढी खेचायचं मस्त की, कारण पाठीमागे ते बाबासुद्धा झोपले, आईसुद्धा झोपलेत आणि ते दादासुद्धा झोपलेत आणि आपल्या कॅबिनमध्ये निल्या. चला अजिबात काय सुधरत नाही, सगळे झोपले, त्याच्यामुळे मला आता मला उठायची अजिबात इच्छा होत नाही. आणि मला सुद्धा एवढी झोप येते ना, खूप म्हणजे खूप झोप येते. उद्यावर सगळ्या आता क्रॉस केलाय, आता आपण आता खेडला पोहोचू. खेडला पोहोचायच्या अगोदरच आपल्याला पंप लागेल, त्या पंपावर जाऊन झोपूया भावानो, कारण कंट्रोल होत नाही. कारण बिचारा निल्या सुद्धा दमलाय, तर त्याला सारखा सारखा गाडी चालवा देणं म्हणजे मलाच बरं नाही वाटत. आपण सुद्धा आराम करूया. चला भावानो, पेट्रोल पंप भरले बघा, त्या पेट्रोल पंपात जरा आराम करूया भावानो, कारण का सुचत नाही, जरा पडूया जरा 10 मिनटं. गुड मॉर्निंग मित्रांनो, काय झोप लागली समजत नाही. आणि मी झोपलेलो खेडामध्ये, त्यानंतर मग निल्या स्टेअरिंगवरती कधी बसला आणि काय, आम्ही इथे कुठे आता पोहोचलोय, संगमेश्वरला पोहोचलोय. चांगली झोप लागली, दोन तास चांगली झोप लागली बाबा. निलेश गाडी चालवत आहे. निलेश भावा thank you so much, चांगली मला झोप दिल्याबद्दल यार. तुझी झोप झाली, तुझी झोप झाली काय
झोप तर पाहिजे सगळ्यांना. माझी झोप झाली, कावळा झोप आहे आपले.
नक्की ना? कावळा झोपायला आणि फांदी तुटायला <laughs> अशी आमची झोप असते. 3 दिवस झाले कंटिन्यू आम्ही झोपलो नाही, अधून मधून दोन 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 तास फक्त आम्ही झोपतोय.
प्रॉपर.
कधी भावानो या ब्रिजचं काम कधी होणार हा, आणि आमचा हा संगमेश्वरचा डेपो कधी कंप्लीट होईल बघा. आणि आपल्याला आज ह्या मार्गे जायचं नाही, आपल्याला हा हे बघा देवरुख मार्गे जायचं आहे, कारण खूप वेळा आपण रत्नागिरी मार्गे गेलो आणि सामान वगैरे भरपूर घेऊन रत्नागिरीचा, पण आज फायनली पहिल्यांदा आपण देवरुखमध्ये झालो, पहिल्यांदा माझ्या लाईफमध्ये, कारण देवरुखमधलं सामान आपण कधीच घेऊन नव्हतं गेलो. आज फर्स्ट टाइम, ते सुद्धा आपल्या मित्राच्या थ्रू, आकाश गावडे याच्या थ्रूने आपण चाललोय. त्यांच्याच घरातले मेंबर आहेत. गाडी येते का, त्यांनी आपल्याला लोकेशन वगैरे पाठवलंय.
मंडळींनो, पोचलोय बघा बरोबर देवरुखमध्ये. जो सरळ रस्ता जाईल सिटीमध्ये जाईल देवरुखच्या, हा रस्ता जाईल डायरेक्टली आपल्या लोकेशनला. हे बघा, सिटी इथे आतमध्ये राहिली, म्हणजे सिटी म्हणजे स्टँड वगैरे सगळं एकदम मस्त, एकदम खूप छान आहे देवरुख ॲक्च्युली बघण्यासारखं. आपले फॅमिली मेंबरसुद्धा देवरुखमध्ये आहेत. देवरुखमध्ये आम्ही आलो ना तेव्हा नितेश म्हणून आपला आहे मुंबईचा ठाण्याचा, तेव्हा त्यांनी आपल्याला संपूर्ण फॅमिली माझी होती, हा. माझी फॅमिली आणि परत माझे मित्र मित्र परिवार वगैरे सगळा होता. कमीत कमी आम्ही 17 ते 16 जण होतो. तेव्हा आपल्या फॅमिली मेंबर आहे नितेशने, त्यांनी त्याच्या घरी घेऊन गेला. नंतर त्याच्या आईनी आणि त्याच्या पप्पांनी एवढी चांगली सोय केली. फ्रेश वगैरे झालो तिकडे, मस्त नाश्ता बिष्टा करून त्याच्यानंतर मग मार्लेश्वराचं दर्शन घ्यायला गेलो. त्याला thank you बोलता आला नाही, पण प्रत्यक्ष मग तो मला भेटला नाही. त्यानंतर मग तो मला भेटला, त्याला बोललो, बाबा एवढी छान सोय केली ना तुझ्या पप्पांनी आणि मम्मीनी, एक नंबर म्हणजे एक नंबर. Thank you so much. पुन्हा एकदा तुला या आपल्या या फॅमिलीकडून मी बोलतो तुला. त्याचा आता आपण आता बरोबर आहे देवरुखमध्ये. बघा, हे बघा आपला देवरुख, सुंदर देवरुख. <laughs> चला भानू, आता काहीच अंतरावरती आपलं लोकेशन आलेलं आहे. मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे या वाडीमध्ये. आता घर कुठल्या का माहीत नाही. हे बघा, संपूर्ण घरच घर आहे तिथे. शोधावं लागेल, शोधावं लागेल भावांनो, शोधावं लागेल. ढूंढने से भगवान भी मिल जाता है तो घर क्यों नहीं मिलेगा? क्या नीले भाई?
कोण घर देता का घर?
कोण घर देता का घर राहायला? <laughs> चला भावानो, डायलॉग लय झाले, पहिला आपला काम पूर्ण करूया. चला. आणि बघा, आपण इथे पोहोचलोय. ही संपूर्ण वाडी मारफुल मारफुल या ठिकाणी आपल्याला खाली करायची गाडी. तर निवांत बघा भानू, कशी मोठमोठी घरं आणि इथे मस्त की पक्ष्यांचा आवाज. तुम्हाला येते आवाज? आणि आपल्या इथे गाडी लावली आहे खाली करायला. निलेश सुद्धा खाली करतोय बघा. आणि हे आहेत बाबा आणि हे आहे आई. आई कशी आहेत? कशी आहे तब्येत? बरे आहे ना? प्रवास कसा झाला?
ह्या काय रात्र होतोय.
चांगला झाला ना प्रवास? <laughs> आई असते. बाबा, कसा आले प्रवास? मस्त आला ना? चला, खाली करून घ्या पहिला. झाला त्या दाताना बोलवा ते आहेत ते. चला भाऊ, हे बघा, सामान सगळं काढलेलं आहे. हे बघा माव, हे माव.
ओ दादा, वरती या.
हे बघा, हे आईंना आणलेला. म्याव.
चला
पूर्ण करा पूर्ण.
काय नाही, काय नाही, काय नाही.
निल्या भाय सू करू छे.
जाताना हे पडणार ते सर्व. नका, पूर्ण पिशवी पिशवी काढा.
चला भावानो, निवांत एकदा गाडी खाली गेलेली झाली, टेन्शन नसते. पण जरा गावात आल्यासारखं फील वाटतं ना,
गावात ना गावातच.
गावातच आहे म्हणजे. चला मंडळीनो, गाडी खाली झाली. हे बघा, आपल्या पाठोपाठ बरोबर गाडी येते, निल्या घेऊन येतो वरती. कारण ॲक्च्युली त्यांना मदत करत होतो सामानाला, कारण त्या आईला वगैरे घेऊन गेला ते दादा. त्यानंतर मग आम्ही तो बेडवर आतमध्ये नेला, कारण का त्यांच्या घरात कोण पुरुष म्हणून नाही, त्याच्यामुळे मदत करणं आपलासुद्धा थोडासा एक होते ना. अरे बघा, निलेश आलेले. आपण निघालेलो बरोबर मुंबईत ना, कांदिवलीत ना, आणि आपण गाडी खाली गेली देवरुखला, गाडी खाली गेली. आणि आपल्याला जो रेंट दिलेला, चांगला रेंट दिलेला, आणि आपल्याला जी बुकिंग दिली ती म्हणजे आपल्या प्रकाश गावडेनी ती बुकिंग दिली, वसईमधला मित्र आपला सबस्क्रायबर भाऊच आहे. आणि भावनो, आपण काय इथे टोल बिल काय लागलं नाही आपल्या, अजून टोल बिल काय अजून चालू झालेच नाही, अजून चालू झाले नाही पाहिजे, आमचं जास्त मत आहे. <laughs> निलेश असते बघा. तर भावनो, फक्त आपण डिझेल टाकलं बरोबर 4,500चा. त्यात आपले जे साधारण 6-1 हजार रुपये, 5-1 हजार रुपये आपले शिल्लक राहिले. म्हणजे चांगला आपल्याला त्या लोकांनी 10,000 रुपये आपल्याला रेंट दिलेला कांदिवली ते डायरेक्टली देवरुखचा. वाटले आपली व्हिडिओ जर्नी तर नक्की मित्रांनो कमेंट करा, शेअर करा. आणि जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू आपण अशा ट्रॅव्हलच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.